चला मंडळी, आज आपण करूया मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळेल असा अप्रतिम चवीचा अननसाचा शिरा. आजची ही रेसिपी एकदम सोपी आणि झटपट होणारी आहे. यात आपण कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल रंग, फ्लेवर्स किंवा इसेन्स वापरलेला नाही. शंभर टक्के नैसर्गिक घटकांचा वापर करूनच आपण हा शिरा केलेला आहे. चला सुरुवात करूया. शिरा करण्यासाठी इथं मी असा मस्त पिकलेला अननस घेतलेला आहे. याचा रंग बघा, रंगावरूनच तुम्हाला कळेल की अननस किती छान पिकलेला आहे. अननस खूप जास्त पिकलेला असावा, त्याने शिऱ्याची चव अतिशय उत्तम येते. पण कच्चा अननस मात्र घेऊ नका, त्याने शिरा आंबटसर होतो. अननसाच्या अशा मस्त बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. अननस मी घरीच सोलून चिरलेला आहे, पण तुम्हाला घरी तसा सोलता येत नसेल तर आपल्याला बाजारात सोलून पीस करून सुद्धा मिळतो, तसा वापरलात आणि घरी आणून त्याच्या बारीक फोडी केल्यात तरीही चालेल. शिरा करण्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाडसर म्हणजे आपण उपम्यासाठी जो वापरतो तोच रवा आहे. उपमा किंवा कोणत्याही फ्लेवरचा शिरा करताना त्याला जाड रवाच घ्यावा. बारीक रवा घेतला तर त्याने उपमा किंवा शिरा अतिशय चिकट होतो. एक वाटी साखर घेतलेली आहे. एवढ्या प्रमाणात बेतास गोड शिरा होतो. तुम्हाला जर छान गोडसर शिरा हवा असेल तर सव्वा ते दीड वाटी साखर वापरली तरीही चालेल, पण यापेक्षा कमी साखर मात्र घेऊ नका, त्याने शिऱ्याला छान चव येत नाही. दीड वाटी बारीक चिरलेल्या अननसाच्या फोडी घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी आणि वर दोन टेबलस्पून आपल्याला तूप लागणार आहे. शिरा करण्यासाठी जाड बुडाची कढई तापवून घेतलेली आहे आणि त्यात एक टेबलस्पून तुपात सुकामेवा परतून घेऊया. सगळ्यात सुरुवातीला काजू आणि बदाम परतून घ्यायचे आहेत. बेदाणे खूप लवकर फुलतात म्हणून ते काजू आणि बदाम परतल्यानंतरच घालूया. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मस्त कुरकुरीत तळलेला सुकामेवा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यातच आणखीन दोन टेबलस्पून तूप घालून रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना असा छान परतत राहिलं की तो एकसारखा भाजला जातो आणि अशी पसरट कढई घेतली की भाजताना हात सुद्धा भरून येत नाहीत. रवा असा बदामी गुलबट रंगावर परतत आला की घरभर त्याचा सात्विक सुगंध दरवळतो. हे बघा, रवा छान फुललेला आहे आणि त्याचा रंग सुद्धा छान बदामी गुलबट आलेला आहे. रवा भाजायला मला एकूण पंधरा मिनिटं लागली. भाजलेला रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रवा यापेक्षा जास्त भाजून लालसर काळपट केला तर तो पाणी शोषून घेत नाही आणि छान फुलत नाही, त्यामुळे शिरा सुद्धा दडदडीत होतो, मऊसर होत नाही. आता पुन्हा एकदा कढईत एक टेबलस्पून तूप घालून त्यावर अननसाच्या फोडी मंद आचेवर दोन मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. यानंतर या फोडींमध्ये आपण साखर घालणार आहोत. आपण जी एक वाटी साखर घेतली होती त्यातली अर्धी वाटी साखर आत्ता फोडींमध्ये घालायची आहे. उरलेली ही अर्धी वाटी साखर आत्ता बाजूला ठेवूया, ती आपण नंतर रवा शिजल्यावर घालणार आहोत. दोन चिमूट मीठ घातलंय. आता गॅसची आच मोठी करून साखर विरघळेपर्यंत फोडी परतून घेऊया. साखर विरघळल्यानंतर गॅसची आच मंद करूया, झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांची एक वाफ काढूया.
पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. साखरेच्या रसात या फोडींचा रंग अधिक खुलून आलेला आहे आणि फोडींना मस्त चमक सुद्धा आलेली आहे. आपण अननसाच्या फोडी शिजल्या आहेत का ते बघूया. फोडी जरा गरम आहेत, मी अगदी हलकेच तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त मऊसर फोडी शिजलेल्या आहेत. आता आपण यात पाणी घालायचं आहे. या वाटीने मी एक वाटी रवा घेतला होता, त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घालणार आहे. या शिऱ्यासाठी घेतलेलं प्रमाण लक्षात ठेवायला किती सोपं आहे बघा. एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर, दीड वाटी अननसाच्या फोडी आणि तिप्पट म्हणजे तीन वाट्या पाणी. इथे मी चार चमचे गरम पाण्यात दहा बारा केशराच्या काड्या भिजत घातल्या होत्या, ते सुद्धा पाण्यासकट घातलेलं आहे. केशर ऐच्छिक आहे, तुमच्याकडे नसेल तर वगळलं तरीही चालेल. मोठ्या आचेवर या पाण्याला पहिली दणदणीत उकळी येऊ द्या. त्यानंतर पुढे आणखीन दोन ते तीन मिनिटं हे पाणी असंच उकळू द्यायचं आहे. आता गॅसची आच मंद करून आपण या उकळत्या पाण्यात भाजलेला रवा घालणार आहोत. एका हाताने रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने कालथ्याने ते ढवळत त्यात अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. सगळा रवा एकदम न घालता थोडा थोडा रवा घालत ढवळत ढवळत आपण हे मिश्रण एकसंध करून घ्यायचं आहे. रवा आणि पाण्याचं मिश्रण मिळून येईपर्यंत मी अजिबात कॅमेरा हलवलेला नाही किंवा कुठेही एडिट केलेला नाही. अख्खा एक संपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला हा रवा पाण्यात कसा शिजतो याची कल्पना येईल. रवा पाण्यात मस्त एकजीव झालेला आहे, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. अजूनही गॅसची आच मंदच आहे. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेऊया. आपला रवा अननसाच्या पाण्यात खूप छान शिजलेला आहे. आणि हे बघा, तळापासून तुम्हाला परतून दाखवते, खाली अजिबात चिकटलेला नाही, लागलेला नाही किंवा करपलेलाही नाही. आता या स्टेजला उरलेली अर्धी वाटी साखर घालून परतून घेऊया. धगीमुळे साखर वितळून त्याचं पाणी होईल आणि त्या पाण्यात शिरा आणखीन छान मौसूत होईल. सगळी साखर शिऱ्यामध्ये वितळलेली आहे. आता या स्टेजला झाकण ठेवूया आणि आणखीन एक मिनिटाची वाफ देऊया. एक मिनिटानंतर आपण झाकण उघडलेलं आहे. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेऊया. यानंतर शिऱ्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तूप घालून मंद आचेवर शिरा दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी शिजलेला शिरा अशा पद्धतीने तुपात परतण्याची ही जी ट्रिक आहे ही मी साऊथला पाहिलेली होती. असं केल्यामुळे तुम्ही शिरा अगदी दोन दिवस जरी ठेवलात तरी खराब होत नाही आणि तसाच मौसूत राहतो. तळलेले ड्रायफ्रुट्स घालून मिक्स करून घेऊया. यातले थोडेसे ड्रायफ्रुट्स मी नंतर शेवटी गार्निश करण्यासाठी वगळलेले आहेत. शिऱ्याचं टेक्स्चर तुम्ही अगदी जवळून बघा, किती छान मऊ लुसलुशीत दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारा शिरा तयार झालेला आहे. हा आपण इतका छान परतून घेतलेला आहे तरीही चिकट झालेला नाहीये. सगळ्यात शेवटी गॅसची आच बंद करून अर्धा टीस्पून वेलदोड्याची पूड घालून मिक्स करून घेऊया आणि आपला अप्रतिम चवीचा गरमागरम शिरा सर्व करायला तयार आहे. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात एकूण चार वाट्या शिरा तयार होईल.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.